शाळेच्या परिसरात अवैध धंदे, जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. याबाबत अधिक माहिती अशी की Shri S S Mhaitre Urdu high school, Mahatma Phule Nagar, Kumbhari, तालुका दक्षिण सोलापूर या शाळेच्या शंभर मीटर परिसरामध्ये आठ ते दहा अवैध धंदे हे बिनधास्तपणे आजतागायत चालू आहेत. ही बाब शाळेच्या मुख्याध्यापकांनी वारंवार निदर्शनास आणून दिलेली आहे. सदर अवैध धंदे हे आजतागायत चालू आहेत. ही बाब अत्यंत गंभीर आहे. शाळेच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अवैध धंदे चालू राहणे ही बाब प्रशासनाची निष्क्रियता दर्शवते. सदर अवैध धंद्यांचा शाळेच्या विद्यार्थी पटसंख्येवर देखील परिणाम होत आहे. म्हणजेच परिसरातील विद्यार्थीही शिक्षणापासून वंचित राहू लागलेले आहेत. शाळेत प्रवेश घेण्यास पालकांची नकारात्मकता दिसून येत आहे. यामुळे आमच्या शैक्षणिक संस्थेचे नुकसान होत आहे. परिसरातील नागरिकांनी देखील याबाबत वारंवार तक्रार अर्ज दिलेले आहेत. शाळेच्या शंभर मीटर परिसरामध्ये हातभट्टी, ताडी, शिंदी, मटका, देशी विदेशी, मावा व गुटखा असे बेकायदेशीर व्यवसाय, अवैध दारूधंदे बिनधास्तपणे सुरू आहेत. अशा व्यसनाधीन व्यक्तींचा शाळेच्या शंभर मीटर परिसरामध्ये वावर दिसून येतो. कोल्ड्रिंक हाऊस शॉपच्या छोट्या मोठ्या पत्र्याच्या शेडमध्ये असे अनेक धंदे चालू आहेत. शाळेच्या परिसरातील अवैध धंद्यावर तात्पुरत्या स्वरूपात कारवाई करण्यात येते, पण पुन्हा तासाभरातच अवैध धंदे पुन्हा जोमाने चालू होतात. तरी सदर शाळेच्या परिसरातील अवैध धंद्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अन्यथा विद्यार्थी हितासाठी संस्था, शाळा व पालक वर्गाच्या वतीने सर्व बेजबाबदार प्रशासनाविरुद्ध स्वतंत्र जनहित याचिका न्यायालयात दाखल करण्यात येईल. तसेच अवैध धंद्याच्या चालकांविरुद्ध कडक कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे, अशी तक्रार करण्यात आली.